अल्फा महिला म्हणजे सामाजिक, मानसिक आणि भावनिकदृष्ट्या समर्थ, आत्मविश्वासू आणि स्वावलंबी स्त्री. अशा महिलांमध्ये खास काही गुणधर्म असतात, जे त्यांना समाजातील इतर स्त्रियांपेक्षा वेगळं स्थान देतात. आजच्या काळात स्वावलंबन, स्पष्टवक्ता, धाडस आणि नेतृत्व गुण या गोष्टींमुळे अल्फा महिला ही संकल्पना चर्चेत आली आहे. अल्फा महिलांचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा आत्मविश्वास. त्या कोणत्याही परिस्थितीत घाबरत नाहीत किंवा मागे हटत नाहीत. स्वतःचे निर्णय स्वखुशीने घेणे, आपल्यावर आलेली जबाबदारी सक्षमपणे पार पाडणे, आपला मार्ग स्वतः निवडणे या गोष्टी त्यांना सहज जमतात. स्वावलंबन हा अल्फा महिलांचा मूळ स्वभाव असतो. त्या कुठल्याही कामासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहत नाहीत. एकट्याने प्रवास करणे, नवीन गोष्टी शिकणे, स्वतः प्रोत्साहित करून यशासाठी झटणे हे त्यांचे प्रमुख गुण आहेत. त्या इतरांना देखील प्रेरित करतात की प्रत्येकाने आपल्या पायावर उभं राहावं आणि स्वतःची ओळख निर्माण करावी. स्पष्ट बोलणे, नेमकं विचार मांडणे हाही एक महत्त्वाचा विशेष गुण आहे. अल्फा महिला गोड बोलण्यात वेळ घालवत नाहीत, तर सत्य आणि योग्य गोष्टींचा आग्रह धरतात. त्यामुळे काहींना त्यांचे वागणे किंवा बोलणे कदाचित थोडे कठोर वाटेल, पण त्या प्रामाणिक असतात. समाजातील अन्याय किंवा चुकीच्या गोष्टींना विरोध करणे, नकारात्मक लोकांपासून दूर राहणे हे त्या सहज करतात. धाडस आणि नव्या अनुभवांना सामोरे जाण्याची तयारी, आपण जे ठरवतो ते पूर्ण करण्याचा निर्धार, अडचणींवर मात करण्याची मानसिकता आणि संकटासमोर पाय रोवून उभं राहण्याची वृत्ती या सगळ्या गोष्टी अल्फा महिलांना खास बनवतात. त्या कधीच अपयशाने निराश होत नाहीत, उलट यशासाठी सातत्याने मेहनत घेतात. स्वतःचे महत्त्व त्यांना माहीत असते आणि स्वतःवरचा विश्वासच त्यांचा खरा आत्मबल असतो. समाजात अशा महिलांची गरज जास्त आहे, कारण त्या फक्त स्वतःसाठीच नाही, तर इतर महिलांसाठीही प्रेरणा ठरतात. त्यांच्या विचारांनी, कृतीतून आणि नेतृत्वातून त्या कठीण प्रसंगीही मार्ग दाखवतात. म्हणून अल्फा महिला हा आजच्या काळात एक सकारात्मक आणि आदर्श संकल्पना बनली आहे.